Dassamūle nāsinno sabbāri vijayakā, patto sabbayuttaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime ete mahābodhi lokanāthena pūjitā, ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Sakalabeejaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīvaṃ, pingalacakkhuṃ gambhīrakosaṃ gauravarṇaṃ sukhāya, abhayacittaṃ vibhayakāmaṃ suratadhammaṃ sukhemaṃ, viratarajaṃ sujanametaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatna tu sādhuvaradaṇa tu, ādyakulabhūṣana tu bhīmarājā, sakalavidyāpati ñāṇasakasangati, śāstrasāsanamati buddhitejā, paṅkajā narvarā ratnasvajan uddhārā, bhagavant amsa karā bhakta kājā, savadāra saṅgarī śāstradharī tākarī, kāpalā uरी raudra rūpā, muktipatha konatā jīrṇasmrti jāyitā, uzāriya āgatikā mārga sājā, rāṣṭraghataṇā krati shobhate bhārati, bodhisatva bolati sāstra sajñā, śaraṇa buddhāsmi, śaraṇa dhammāsmi, śaraṇa saṅghāsmi bhīmarājā, śaraṇa saṅghāsmi bhīmarājā, śaraṇa saṅghāsmi bhīmarājā. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Buddha भगवान की जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भिक्खू संघाचा विजय असो. माता भवानीचा विजय असो.
जय.
बाद में ना।
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो.
जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या अगोदरच्या भागामध्ये पाहिलेलं आहे की वैशाली नगरीला या ठिकाणी तथागतांनी प्रणाम केलेला आहे. वैशाली नगरीचा या ठिकाणी अखेरचा निरोप भगवंतांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की तथागतांचा या ठिकाणी आम्रवनात परतल्यानंतर जी वैशालीला या ठिकाणी प्रणाम केलेला आहे आणि ते वैशालीला प्रणाम करत असताना पुरातन नगराच्या उत्तर सीमेवर जेव्हा त्यांनी आपला निरोप घेतला तेव्हा त्या लिच्छवी जनांना त्यांनी आपले जे भिक्षापात्र आहे एक आठवण म्हणून, एक स्मृती म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, दान दिलेलं आहे किंवा प्रदान केलेलं आहे किंवा भेट दिलेली आहे. ही त्यांची वैशालीची अखेरची भेट होती आणि त्यानंतर पुनर्भेटीसाठी मात्र ते जगलेच नाहीत किंवा राहिलेच नाहीत. आज मात्र या ठिकाणी आपण पाहणार आहोत पावा येथे तथागतांचं आगमन झालेलं आहे. पावा येथे भगवंताचं आगमन झालेलं आहे. बुद्ध वैशालीकडून आता भंडग्रामास गेले आणि भंडग्रामाहून हट्टीग्रामास व तिथून भोग नगरास ते गेलेले आहेत. या भोगनगरातून ते आता मात्र या ठिकाणी पावा येथे गेले. पावा येथे बुद्ध चुंद नामक लोहाराच्या आम्रवनात वास्तव्यासाठी थांबलेले आहेत आणि वास्तव्यासाठी थांबलेले असताना त्या चुंदला हे कळालेलं आहे की चुंद तो आम्रवनात गेला आणि तथागतांच्या समीप जाऊन त्या ठिकाणी तो तथागतांना धम्म उपदेश तथागतांनी त्याला केला आणि ह्यामुळे तो आनंदित झालेला आहे. आनंदित होऊन या चुंदनी तथागतांना म्हटलेलं आहे, भगवंत, उद्या माझ्या घरी भिक्खू संघासह आपण तथागतांनी भोजन घेण्याची कृपा करावी, अशी विनंती या ठिकाणी चुंदनी भगवंताला केलेली आहे. बुद्धाने मौनाने जणू संमती दर्शवली होती आणि तथागतांनी आपल्या आमंत्रणाचा स्वीकार केलेला पाहून तो चुंद या ठिकाणी आनंदी झाला आणि हे जाणून चुंदाने या ठिकाणी तथागतांना प्रणाम केला. आता दुसरा दिवस उजडलेला आहे. दुसऱ्या दिवशी चुंदाने आपल्या घरी खीर वगैरे जे काही मिष्ट अन्न त्याला बनवायचं होतं, या मिष्ट अन्नाबरोबरच त्याने सुकर मदवा चीही या ठिकाणी सिद्धता केलेली आहे आणि ती तयारी होताच त्याने तथागताला या ठिकाणी कळवलेलं आहे. तथागत, वेळ झाली आणि भोजन तयार आहे. भोजन तयार आहे म्हटल्यानंतर तथागतांनी आपला भिक्खू संघ जो आहे, वस्त्रे परिधान केलेली आहे आणि भिक्षापात्र हातामध्ये घेऊन आपला भिक्खू संघासहित जे वर्तमान